नमस्कार, मी करिश्मा, माय Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
मैम आपने मैम मैम आपने क्यों थ्रेटन किया था फार्मर्स को?
माइक नीचे रखो, माइक.
मैम, आपने क्यों पिस्टल निकाली थी फार्मर्स पे? मैम, आपने क्यों पिस्टल निकाली थी? आपने वर्कर्स को, मेट्रो वर्कर्स को भी थ्रेटन किया था ma'am.
Please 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 please. अरे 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 अरे.
अहो, एक एक द्या. ऐका ना, दोन मिनिटं थांबा. एक मिनिट बाजूला सारखा.
एक दोन मिनिट थांबा.
ऐका, बाहेर घेणार आहेत ना.
दोन मिनिट घेतात घेतात बाहेर बाहेर घेतात मॅडम, बाहेर घेतात.
कोणाला देत नाही ते.
ऐकून घ्या. नाही, ऐकून घ्या.
गडबड नका करू, दोन मिनिट थांबा. एक मिनिट हात काढा.
ऐकून घ्या.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.